नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोगऱ्याची कटिंग कशी लावायची आणि कटिंग जगल्यानंतर दुसऱ्या कुंडीमध्ये कशी लावायची, परत माती कशी तयार करायची हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये सर्व दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे पहा, माझा मोगरा किती छान असा फुललेला आहे आणि हा मोगरा थंडीमधील फुले आलेली आहेत तोच आहे. म्हणून तुम्ही सुद्धा नक्की कटिंगपासून लावून पहा, खूप छान रिझल्ट भेटेल. आणि हा मोगरा सुद्धा मी कटिंगपासूनच लावलेला होता. आणि बघा, हा मोगरा मी पावसाळ्यात लावलेला आणि हिवाळ्यामध्ये एवढी सुंदर अशी फुले आली होती आणि मस्त वर्षभर त्याला छान फुले येऊन गेलेली आहेत. आणि आता आपल्याला कटिंग जगल्यानंतर आपल्याला दुसऱ्या कुंडीमध्ये लावण्यासाठी माती तयार करायची आहे आणि ती कशी तयार करायची ते आता तुम्हाला मी सांगते. इथे पहा, एक कुंडी मी माती घेतलेली आहे आणि अर्धा कुंडी मी गांडूळ खत घेतलेला आहे आणि तुम्ही कोकोपीटही वापरू शकता अर्धा कुंडी, पण इथे पाऊस असल्यामुळे मी इथे कोकोपीट घेतलेली नाही. जर उन्हाळा असेल तर नक्कीच वापरा. आणि एक चम्मच मी पोटॅश टाकलेला आहे आणि एक चम्मच मी एप्सम सॉल्ट टाकलेला आहे. आणि तुमच्याकडे जर हे दोन गोष्टी नसतील तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. फक्त एक चम्मच तुम्ही हळद टाका आणि कोकोपीट, गांडूळ खत, माती हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्या. आणि थोडीशी वाळूसुद्धा वापरा. वाळू टाकल्याने आपल्या कुंडीमध्ये पाणी साठून राहणार नाही, सर्व पाणी निघून जाईल, त्याच्यामुळे आपली झाडं कुजणार वगैरे नाही. आणि इथे बघा, सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला सर्व माती मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही एवढं जरी वापरलं तरीसुद्धा आपली छान झाडं जगतील, म्हणून नक्की ही अशी माती तयार करून पहा, खूप छान रिझल्ट येतो. आणि ही माती करून झाल्यानंतर आपल्याला एक दोन महिने जरी खत दिले नाही झाडाला तरीसुद्धा छान फुले येतील, म्हणून नक्कीच करून पहा अशी माती तयार. आणि सर्व माती छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला कुंड्या भरून घ्यायच्या आहेत. इथे पहा, मोगऱ्याची कटिंग करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही कटिंग लावायची आहे. आणि ही कटिंग मी ज्यावेळेस गुलाब लावला होता त्याच वेळेस मी लावलेली होती आणि तीच आता आपल्याला सेपरेट करून घ्यायची आहे. आणि ही कटिंग जगली की नाही ते तुम्हाला पुढे समजेलच, म्हणून शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा आणि तुम्हाला जर आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे पहा, आता मी कटिंग लावून घेते आणि त्याची पानं वगैरे मी काढलेली नाहीत, कारण भरपूर पाऊस होता म्हणून मी काढलेली नव्हती. आणि बघा, अशा कटिंग लावून घ्यायच्या, नुसत्या खोचून द्यायच्या आहेत आतमध्ये आणि छान जगतात. आणि जेवढ्या पण मी ह्या कटिंग लावल्या होत्या त्या सर्वच जगलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते पुढे.
आणि मोगऱ्याची कटिंग ही तुमच्या आवडीनुसार घ्या, लहान मोठी, फक्त आपल्याला ला लावण्यासाठी थोडीशी मजबूतच काडी पाहिजे. जर मजबूत काडी असेल तर त्याला छान फुटवे येतील आणि मुळेही येतील, म्हणून मजबूत काडी वापरा लावण्यासाठी. आणि इथे पहा आपला मोगरा किती छान तयार झालेला आहे आणि त्याला बघा मस्त नवीन फुटवे आलेले आहेत आणि बघा एका ठिकाणी छान कळीही दिसते. आणि पारिजातक बघा लावलेलं होतं कटिंगपासून, तेही बघा किती सुंदर तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला मोगरा सेपरेट करून लावायचा आहे. जी तुम्हाला सुरुवातीला मी माती दाखवली होती ती माती तयार करा आणि त्याच्यामध्ये हा मोगरा लावा, छान वाढेल मस्त. आणि लावताना आपल्याला ज्या वेळेस ऊन नसेल त्यावेळेसच लावा. आता पाऊस पडतोय म्हणून पावसामध्येच तुम्ही ही कटिंग लावा, म्हणजे आपली कटिंग छान जगेल आणि मरणार सुद्धा नाही. इथे पहा किती सुंदर त्याला मुळे आलेले आहेत आणि बघा मुळे ही किती मोठी झालेली आहेत. आणि मला वाटतं याची सर्वच पाने पडलेली नाहीत, बघा जुनी पाने आहेत ती तशीच आहेत, फक्त नवीन फुटवे आलेले आहेत त्याला. आणि आता कटिंग मी सर्व काढून घेते आणि ह्या छोट्या कुंड्या आहेत त्याच्यामध्ये मी आता कटिंग लावून घेते. आणि ही सुरुवातीचीच माती माझी आहे त्याच्यामध्येच मी आता लावून घेते. आणि तुम्हाला जी माती मी दाखवली आहे ती तुम्ही तयार करून लावा त्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला आत्ता लावायला वेळ भेटला नसेल तर तुम्ही फक्त कटिंग लावून ठेवा आणि नंतर हिवाळ्यामध्ये तुम्ही असे ट्रान्सफर करून घ्या, तरीही छान जगतील. फक्त ऊन असेल तेव्हा ट्रान्सफर करू नका, नाहीतर कटिंग पूर्णपणे उन्हाने खराब होईल. आणि आता इथे मी माझ्या कटिंग लावून घेते. बघा किती छान अशा तयार झालेल्या आहेत माझ्या कटिंग आणि तुमच्याही नक्कीच छानच होतील, म्हणून तुम्ही नक्की मोगरा कटिंगपासून लावून पहा. आणि असा मधोमध थोडासा खड्डा करून घ्यायचे आहेत आणि पूर्ण मुळे आपण मातीने झाकून घ्यायची आहे. ह्या माझ्या कुंड्या रिकाम्या होत्या म्हणून मी आता त्याच्यामध्येच लावून घेते. आणि कटिंग लावून झाल्यानंतर आपल्याला छान आजूबाजूची माती चांगली दाबून घ्यायची आहे, म्हणजे मोगरा पूर्ण त्याची जी मुळे आहेत ती मातीमध्ये छान रोवून राहील. म्हणून आपल्याला आजूबाजूची छान माती दाबून घ्यायची आहे आणि छान आपला मस्त मोगरा वाढेल. ही माती मी सुरुवातीलाच बनवलेली होती आणि त्याच्यामध्ये माठभाजी उगवलेली होती, ती आता मी पूर्णपणे काढून टाकलेली आहे आणि त्याच्यामध्येच मोगरा लावते. म्हणून आता मला याला खत द्यायला लागेल. पण तुम्ही जर सुरुवातीला मी सांगितलेली माती बनवून त्याच्यामध्ये लावत असतील तर त्याला खत दिले नाही तरीही चालेल, पण आता इथे मला खत द्यायचं आहे. आणि तुम्हीही जर माती वापरलेली असेल आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही झाडं लावत असतील तर त्यांना खत द्या, म्हणजे झाडं छान वाढतील. आणि पुरेसं ऊन भेटेल अशाच ठिकाणी तुमची झाडं ठेवा, म्हणजे अजूनही छान वाढतील आणि फुलेही पटकन येतील. म्हणून ह्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपले झाड खूप छान वाढेल.
आणि आता मी तिन्ही कटिंग लावून घेते. मस्त बघा त्याला कळीही आत्ताच आलेली आहे, पण ती आता आपल्याला कळी तोडून टाकायची आहे, कारण आपल्या मोगऱ्याची छान वाढ होईल नंतरच कळ्या आणि आता तुम्हाला मी गुलाब दाखवते, बघा किती सुंदर तयार झालेले आहेत.
आपल्या मोगऱ्याला.
आणि काही यांना तर मस्त कळ्याही आलेल्या आहेत. तुम्हाला मी आता सर्वच गुलाब दाखवते जेवढे पण लावलेले आहेत ते. आणि जवळजवळ सर्वच माझे कटिंग छान जगलेले आहेत आणि आता त्याला कळ्याही आलेल्या आहेत. आणि बघा त्याची वाढ मस्त झालेली आहे. पानं बघा एकदम हिरवीगार आणि टवटवीत झालेले आहेत. काही ठिकाणी गवतही उगवलेलं आहे, ते सर्व आता गवत काढून टाकायचं आहे गार्डनमधलं. आणि गुलाबाला छान खतही द्यायला लागेल, म्हणजे अजून छान कळ्या येतील भरपूर आणि फुलेही मस्त येतील. मोगऱ्याची कटिंग लावल्यापासून जगण्यापर्यंत आणि माती कशी तयार करायची हे सर्व माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे, म्हणून तुम्ही नक्की लावून पहा मोगरा. आणि जर तुम्ही मोगरा माझ्या पद्धतीने लावला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा मोगरा जगला की नाही. आणि आज बघा गोकर्णाला किती सुंदर अशी फुले आलेली आहेत बघा, रोज येतात मस्त. आणि आज पण होती म्हणून तुम्हाला मी दाखवते जाता जाता. बघा किती सुंदर अशी आलेली आहेत फुले आणि त्यांची वाढ पण बघा किती छान झालेली आहे गोकर्णाची. तुमच्या आणि याच्या शेंगा तुम्हाला भेटत असतील तर नक्की लावा, बियांपासून मस्त झाड तयार होतं. आणि जास्वंदीला बघा किती सुंदर मागेही एक येऊन गेलेला आहे आणि थोडासा मावा लागलेला आहे, तर त्याला आता नीम स्प्रे करायचा आहे.
आलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.